महावीर जयंतीनिमित्त जैन समाजातील चारही पंथी यांनी एकत्र येऊन त्यांच्यासह स्थानिकांचाही समावेश करून श्री सकल गंगाधाम महावीर जन्म कल्याणक महोत्सव समितीतर्फे भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे आनंद समृद्धी आणि आपुलकीच्या वातावरणात बिबेवाडी गंगाधाम येथील वर्धमानपुरा सोसायटीच्या जैन मंदिरापासून शोभा या शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली या परिसरातील सर्व सोसायट्यांमधून मार्गक्रमण करत या मिरवणुकीची सांगता गंगाधाम फेज दोन येथील जैन मंदिरात झाली आकर्षक पारंपरिक वेशभूषा विविध संगीत समूह आणि आणि त्रिसनानंद वीर की जय बोलो महावीर स्वामी की जयकारे यांच्या जयघोषात त्यांना नमन आणि पूजन करून मिरवणूक काढण्यात आली तसेच या मिरवणुकीत आमदार माधुरी मिसाळ आणि लोकसभा उमेदवार मुलीधर मोहळ सहभागी झाले होते अशी माहिती महावीर जनम कल्याणक महोत्सव समितीचे उमेश मांडो यांनी दिली अशोक हिंगड यांनी सांगितले की या शोभायात्रेत दोन हजारहून अधिक जैन अनुयायी पायी चालत सहभागी झाले होते हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती या भव्य मिरवणुकीमध्ये पाच रथ तीन बँड पथक एक ढोल ताशा पथक सिस्टीम आणि हजारो लहान मुले तरुण आणि वृद्ध सहभागी झाले होते अहिंसेचे प्रवर्तक भगवान महावीर स्वामींच्या वरघोळ्याचे सौंदर्य पाहण्यासारखे होते फुलांनी सुजलेली गाडी आणि मुलांच्या जयघोषाने आसपासचा परिसर बनला शोभायात्रेत पारंपरिक पोशाखात महिलांची संख्या केवळ उल्लेखनीयच होत नव्हती तर त्यांची श्रद्धा आणि भक्ती देखील दिसून येते उमेश मांडो अशोक हिंगड आनंद कटारिया सौ सारिका संचेती दिनेश अग्रवाल अनिल पोरवाल अनिल भन्साळी नरेश जैन ललित गुंदेचा आदींनी शोभायात्रा यशस्वी अलौकिक आणि वाखाण्याजोगा करण्यासाठी केवळ अथक परिश्रम घेतले त्यांच्यासोबत उमेश मंडोत अशोक हिंगण आनंद कटारिया दिनेश अग्रवाल नरेश जैन अनिल पोरवाल बालचंद बंठिया, प्रवीण चोरबोले सारिका संचिती दिलीप जैन तरुण मोदी अनिल भंसाई, तेजराज डोका संजय राठोड जितेंद्र राठोड मनिलाल राठोड प्रवीण संगोली पुनीत परमार नितिन शहा राजेंद्र दुक्कड अजित खोटिया सचिन सरम महावीर कटारिया प्रकाश सहकार्य लाभले तसेच शोभा यात्रेमध्ये अशोक हिंगड आनंद कटारिया सारिका संचेती ललित गुंदेचा महेश कोठारी नितीन शाह, तरुण मोदी राहुल परमार वंदना संजय राठोड यांच्यासह महिलांचा सहभागी अधिक होता